Hi hello friends, Shri Swami Samarth. तर इथे सरस्वती देवीसाठी मला शुभ्र वस्त्र बनवायचं होतं. तर त्याच्यासाठी मी सॅटिनचा कपडा घेतलेला आहे मीशोवरून. तर आता हे कसं करायचं ते बघूया.
तर गाईज, हे जे आहे ना हा कपडा, हा खालचा जो घेर असतो जे आपण स्कर्ट बनवतो त्याच्यासाठी आहे, घागऱ्यासाठी आहे हा कपडा. तर याची संपूर्ण अशी रुंदी जी आहे ती एक साधारणतः 25 इंच आहे आणि अशी उंची जी आहे ती शिवून 12 इंच येईल अशी घेतलेली आहे, म्हणजे 13 इंच, कारण खाली पण आपण टीप मारून घेतलेली आहे. आणि हा आता पूर्ण लेस लावण्यासाठी वगैरे हा कपडा रेडी करून घेतलेला आहे. खाली पण टीप मारून घेतलेली आहे, इकडं आणि इकडं पण फोल्ड करून व्यवस्थित टीप मारून घेतलेली आहे. तर आता हे जे दोन आहेत, हे जे दोन पार्ट आहेत ते आपल्याला म्हणजे हा घागरा शिवून झाल्यानंतर एका साईडनं पदर म्हणून आपल्याला हे स्टिच करायचं आहे आणि हे जे आहे ते वरती डोक्यावरती आपल्याला चुनरी म्हणून द्यायचे आहे. आणि आता हे जे दोन पट्ट्या तयार केलेल्या आहेत या पट्ट्या ब्लाऊजसाठी तयार केलेल्या आहेत आणि हे एवढं म्हणजे गरजेचं आहे. आणि आता ह्याच्यानंतर परत आपल्याला लावायला इथे लावायला कमरेत लावायला पट्टी वगैरे येईल, परत ब्लाऊजला पण एक खाली लावण्यासाठी दोरी असेल. पण हे एवढं बेसिक तयारी करून घेतलेली आहे. आणि आता दुसरी तयारी म्हटलं तर हा कपडा एक लाल रंगाचा सिल्कवालाच कपडा तयार करून घेतलेला आहे, कट करून घेतलेला आहे. हा कशासाठी, तर आता ह्या ज्या दोन पट्ट्या आहेत सेमवाल्या त्या ब्लाऊजला फ्रिल लावण्यासाठी आहेत. आणि हे जे बाकीच्या पट्ट्या आहेत ते इथे किनार लावणार आहे मी, म्हणजे थोडंसं या साडीला असं उठून दिसण्यासाठी ह्याचं आणि ह्याचं कॉम्बिनेशन छान दिसेल यासाठी मी हा कपडा घेतलेला आहे. आणि या पट्टीचीच असं फोल्ड करून हे लावणार आहे आणि त्याच्यानंतर त्याला एक लेस अटॅच करणार आहे. तर तुम्हाला समजेलच नेमकं, मी हे आधी करते रेडी आणि मग तुम्हाला दाखवते, म्हणजे तुम्हाला समजेल मी नेमकं काय केलेलं आहे. तर याला रेडी करण्याच्या आधी हा ब्लाऊज रेडी करून घेते. तर बघा आता ही जी पट्टी आहे या पट्टीवरती असं थोडंसं किंचित क्रॉस ठेवणार आहे आणि इथून अशी सरळ टीप मारून घेणार आहे. आणि एवढ्या भागाला आपल्याला इकडे आणि इकडे फ्रिल लावायचे आहेत. आणि त्या तर फ्रेंड्स इथे बघा हा वरचा जो भाग आहे तो आहे म्हणजे ब्लाऊजचा. तर इथे इकडे दोन्ही बाजूला अशा छान फ्रिल लावून घेतलेल्या आहेत. तर इथे एक अशी मोठी मोठी म्हणण्यापेक्षा छोटीशीच लेस लावली तर जास्त छान दिसते. पण प्रॉब्लेम काय होतो, एकदम छोटी लेस लावली तर शिलाई म्हणजे एकच देऊ शकतो ना आपण, दोन तर नाही देऊ शकत. तर हे फ्रिल उसवण्याची शक्यता असते, त्यामुळं मग मी थोडीशी मोठी लेस लावते. जर तुम्हाला होत असेल तसं तर तुम्ही थोडीशी छोटी लेस लावून बघा, खूप सुंदर दिसते. तर ह्या दोन्ही साईडला हे फ्रिल लावून तयार आहे. आता इथे आपल्याला लेस लावायची आहे, तर मी त्यासाठी ही वाली लेस वापरणार आहे.
आणि आता बघा, हा जो घेर आहे म्हणजे खालचा जो घागरा असेल ना त्याचा भाग आहे हा, तर त्याला सुद्धा अशी ही रेड कलरची पट्टी लावून घेतलेली आहे आणि त्याला अशी लेस लावणार आहे असं. आणि इथे पण ह्या दोन ज्या ओढण्या आहेत याला पण सेम हीच लेस लावून घेणार आहे आणि ही जी लेस आहे ती इथे खाली पण लावून घेणार आहे. आधी एवढं रेडी करते आणि मग नंतरचं पुढची स्टेप बघूया आपण. इथे आपली ही लेस लावून रेडी आहे. तर आता आपल्याला इथे जी ही वाली जी लेस आहे ती थोडासा गॅप ठेवून दोन ठिकाणी लावणार आहे मी. म्हणजे इथे असे एक पूर्ण लाईन येईल आणि नंतर परत इथे एक लाईन येईल. तर बघू शकताय फ्रेंड्स, इथे मी याला आणखीन छान दिसण्यासाठी इथे स्टोन लावून घेतलेले आहेत. तुम्हाला जर म्हणजे गोल्डन लावायचे नसतील तर तुम्ही रेड कलरचे सुद्धा लावू शकता, आणखीन उठावदार दिसतील. पण इथे माझ्याकडे जास्त हेच आहेत आणि हेच आणून ठेवलेले आहेत मी, कारण हेच जातात सगळ्या ह्याच्यावरती, त्यामुळं मग मी हे लावलेले आहेत. तर आता इथं आपल्याला व्यवस्थित अशा गुड्या पाडून प्लेट्स पाडून आपल्याला हा घेर तयार करून घ्यायचा आहे.
तर आता ही अशी एक पट्टी घेतलेली आहे. ही पट्टी अशी व्यवस्थित मधभरात ठेवायची आणि ही अशी जॉईंट करून घ्यायची. याच्या अगोदरचा पण मी व्हिडिओमध्ये सगळं डिटेल सांगितलेलं आहे फ्रेंड्स, किंवा तुम्ही अगोदर अशा पद्धतीने वस्त्र तयार केला असालच, पण म्हणजे जे नवीन बघतात ना त्यांना एकाच व्हिडिओमध्ये सगळंच व्यवस्थित समजायला हवे म्हणून सांगते. ही व्यवस्थित पट्टी लागलेली गेलेली आहे. आता ह्याला आपण असं उलटं करून सुरुवातीपासून या पट्टीपासून आता आपल्याला हे स्टिच करून घ्यायचं.
तर फ्रेंड्स, आता ही एक जी चुनरी आहे ती आपल्याला ह्या बाजूला, म्हणजे आपण ज्या साईडनं पदर घेतो कमरेच्या साईडनं आणि वरती खांद्यावरती घेतो तसंच देवीच्या पण यायला पाहिजे, त्या हिशोबाने आपल्याला हे जी एक्स्ट्रा चुनरी बनवलेली आहे ती लावायची आहे. तर मी आता हा पदर या बाजूला डाव्या बाजूला असं लावून घेते, खालच्या बाजूने असं थोडंसं स्टिच करून घेते. म्हणजे हा पदर म्हणजे हे आपण मूर्तीला बांधतो आणि हा पदर जो आहे तो असं एकदम समोरून देवीच्या असं खांद्यावर येईल.
तर बघू शकताय फ्रेंड्स, इथे छान असं हे देवी वस्त्र तयार झालेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much for watching. Shri Swami Samarth.